नकारात्मक भावना आणि त्रासदायक आठवणींपासून मुक्ती मिळवण्यासाठी आपण उपाय शोधत आहात काय आपण आपल्या दररोजच्या जीवनामध्ये विविध नकारात्मक समस्यांनी त्रस्त आहात काय जसं की राग चिडचिड अपराधीपणाची भावना न्यूनगंड बोलण्याची भीती चिंता काळजी एन्झायटी इत्यादी याचाच परिणाम म्हणून आपल्याला विविध मनोशारीरिक समस्यांना सामोरे जावे लागते काय जसं की अंगाला घाम येणं डोकेदुखी ॲसिडिटी घाबरायला होणं मनावर दडपण आल्यासारखं वाटणं आय बी एस म्हणजे इरिटेबल बाबेल सिंड्रोल सिंड्रोम ज्याला आपण बद्ध गोष्ट म्हणतो या आणि अशाच प्रकारच्या समस्यावर उपाय म्हणून मी आपल्यासाठी घेऊन येत आहे एक जादुई तंत्र जे आपल्या या सर्व समस्या निवारण्यासाठी उपयोगी आहे हे माझ्यासोबत साठ मिनिटांसाठी लाईव्ह झूम सत्र असेल यामध्ये मी कवर करणार आहे जादुई प्राचीन उपचार तंत्र जाणून घ्या जे तुम्हाला तुमच्या जीवनात सध्या जाणवत असलेल्या कोणत्याही नकारात्मक भावनांना त्वरित मुक्त करण्यात मदत करेल तुम्हाला आवडेल का स्वतःशी पुन्हा संपर्क साधा आणि आत्मप्रेमाचा अनुभव घ्या जसे तुम्ही यापूर्वी कधीही अनुभवले नसेल तुम्हाला हे आता अनुभवायला आवडेल का मी तुम्हाला आनंदासरूंचा अनुभव घेण्याचे वचन देतो जो तुम्हाला या छोट्याशा जादुई सत्रात नेहमी लक्षात राहील तुम्हाला हे अनुभवायला आवडेल का त्यामुळे तुम्ही जादुई भावनिक उपचार अनुभवण्यास तयार असाल तर माझा आनंदी जीवन हा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये दे लिंक देत आहे ती वापरा कार्यक्रमाची सूचना मी या ग्रुपवर देईन आपला कार्यक्रम झूम लिंक झूम ॲपवरती होणार आहे त्यामुळे त्याची लिंक आपल्याला या ग्रुपवरती व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करण्यात येईल हा कार्यक्रम दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी रात्री दहा वाजता घेण्यात येणार आहे कृपया नोंद घ्या हे जादुवी सत्र पूर्णपणे मोफत असणार आहे त्यामुळे आता नोंदणी करा कारण माझ्याकडे मर्यादित मोफत जागा शिल्लक आहेत आपण भेटूयात उद्या रात्री दहा वाजता